सविता ताई, मनीषा, अशी उतरू नको रे पटकन तू. डॉक्टरनं सांगितलं खूप काळजी घ्यायसाठी तुझी. संदीप, काही नाही झालं संदीप मला, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. पण तुम्ही इथं सर्वजण काहून जमा झाले? काही सांगून नाही राहिले मगापासून. मनीषा, तुला माहित नाही काय? नाही ना सविता ताई, बरं झालं तू आली, मला सांगूनच नाही राहिलं कोणी. मनीषा ताई, माहित आहे काय, मी मामा होणार आहे, मामा. खरंच मोहन? अरे संदीप, खरं काय मोहन सांगू राहिला ते खरी गोष्ट आहे काय? मी आई होणार, तुम्ही बाबा होणार आहे काय? हा मनीषा, आपल्याला बाळ होणार आहे. मी बाबा, तू आई. मनीषा, खुश आहेस ना? मी तर खूप खुश आहे. मनीषा, मी आजी होणार आहे. सविता ताई, तू आली म्हणून येणं सांगितलं मला, मगापासून सांगून नाही राहिले. मोहन, तू कधी आला मोहन? आईनं फोन केल्यानंतर लगेच निघालो मनीषा ताई मी. चला मनीषा, मी गाडी बोलावतो, चला आता घरी सर्वजण. ठीक आहे संदीप, तू आता इथं बेडवर बसून राह आणि आता जास्त फेरफार करू नको. डॉक्टरने सांगितलं खूप जास्त काळजी घ्यायसाठी. मी डॉक्टर औषध लिहून देतात, औषध आणतो आणि तिकडूनच गाडी बोलवून घेतो. चला जाऊ बा, मी तुमच्यासोबत येतो. नाही नाही, मोहन तू इथंच थांब, कोणी ना कोणी माणूस पाहिजे. तू इथं थांब, मी आलोच गाडी घेऊन. मनीषा, खूप नशीबवानच मनीषा तू, खूप चांगला नवरा भेटला तुले. हो आई, बरोबर आहे, नवरा चांगला पाहिजे, बाकीचे कसे असो. या बाबतीत मनीषानं लय नशीब काढला आई. सविता ताई, तुझं टेन्शन घेऊ नका आता, तुझंही पण चांगलं झालं आता. मनीषा बस बस, तू उभी नको करू, चक्कर येते तुला अजून, बस. श्याम, श्याम. आई, आई पाहिजे गुड्डीले, गुड्डीले कसं झालं आई? कसं झालं श्याम हे मला सांग लवकर, हे असं कसं झालं श्याम? आई, हे सगळं तुझ्यामुळे झालं आई. आई, तुझ्यामुळे झालं आई सगळं हे. तू आई मग बाळ गमून बसली आहे तू. आई, तू बरं नाही केलं आई, तू गुड्डीले कामं करायला लावले आई, गुड्डीले कामं करायला लावले. गुड्डीने बकट नसती उचलली आज, हा प्रसंग नसता आला आई. ओ बाई, मी कोणते कामं करायला लावले श्याम? मी तर तिला आयतं देत जाऊ हातांदी, मी तर तिले महिन्यापासून काम नाही सांगू राहिली श्याम, असं म्हणू नको तू. आई, खोटी बोलू नको तू. आज सकाळपासून जे गेली पता नाही आई. गुड्डी आंघोळ करायला पाणी उचललं, स्वयंपाक करायला हे केलं, भूक लागली तिले, नाश्ता बनवला आई, तुझ्या पत्ताच नव्हता. मी आली, गुड्डी मोठ्या मोठ्या दोन बकटा घेऊन चालली होती आई. तू आई, आई म्हणायच्या लायक नाही असतो आई. त्यामुळे आज सत्यानाश करून टाकला आई, मग बाळ गमावून टाकला आई तू. गुड्डीले माहित नाही गुड्डी बेहोश आहे, होश आला नाही जिंदगीभर तुला माफ करणार नाही ते, विचार कर तू. ना मी कधी तुले माफ करेन जीवनात.
हो माई, मी काहीच नाही केलं ना, मी काहीच नाही केलं. श्याम, श्याम, नाही नाही, मी काही नाही केलं श्याम. अरे देवा, मरतो मी आता. अरे देवा, कसं कसं वाटून राहिलं. अरे देवा. हॅलो हॅलो हॅलो, शांताबाई कुठे आहे? शांताबाई ये ना, ये ना शांताबाई, लवकर ये ना. आली आली सविता, बस गेट जवळ. ठेव ठेव फोन. अरे देवा, कसा प्रसंग आणला रे बापा. नाही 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 नाही, लेकराचं असं नको हो म्हणा बापा, मायावर बदनामी नको येऊ देऊ देवा. पहिलेच तर मला घरातले बरं नाहीत पाहिजेत. सविता, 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 काय झालं सविता तुले? कुठे गेला श्याम? आणि तुझी सून कुठे? काही नाही शांताबाई, माझ्या छातीमध्ये दुखून राहिलं शांताबाई. कसं कसं वाटू राहिलं शांताबाई मला. माया श्याम, श्यामले समजाव शांताबाई. तू कुठे गेला, कुठे गेला तू? सविता, तू काळजी नको करू, होते बरोबर. नाही नाही शांताबाई, तो म्हणते त्याच्यानं माये बाळ गेलं म्हणते. शांताबाई, मायावर आरोप करू राहिला शांताबाई तो. श्याम कुठे गेला रे श्याम? सविता, तुला काय झालं सविता? मी काही नाही शांताबाई, मला नको पाहतो, मला मरू दे शांताबाई. माझ्या पोराले पाय फक्त शांताबाई, मला थंडी लागून आली शांताबाई. सविता, तू टेन्शन नको घेऊ ना, जेव्हा काही बरे देत ना सविता. शांताबाई, आले का तुम्ही? देव, काय झालं महादेव? मला सवितानं फोन केला, लगेच धावत धावत आली मी. काय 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 झालं गुड्डीले? काही नाही शांताबाई, आम्ही नशिबाचे ही ना शांताबाई. खुशी आलती आमच्या घरात, सगळी खुशी उद्ध्वस्त होऊन गेली शांताबाई. गुड्डीचं बाळ नाही राहिलं. गुड्डीनं काम केलं घरांनी, डॉक्टरने बेडरेस्ट सांगितला होता. गुड्डीनं पाणी भरलं दोन दोन बकेटीनं. डॉक्टरने सांगितलं जास्त दिवस नव्हते झाले, 2 महिने झाले होते, कमसे कम 4-5 महिने तरी पाहा लागत होतं. या सविताला सांगितलं बरं, तिची जीवाची काळजी घे, काळजी घे, पण हे ऐकत नाही शांताबाई. दिवस निघाला की चालली फिरायले, दिवस निघाला की चालली फिरायले. ते पोरगी काय करीन? मरणं तू आता मरणं. नाटकं नको करू ना सविता. एवढी घरात खुशी आली होती, सत्यानाश करून टाकला त्या खुशीचा. त्या झाली ती थंडी आता. आता दिवस निघाला की हिंडायला जात तू, थांबू नको घरांनी. आणि तू चल जाय त्या भावाच्या घरी, आजपासून राहू नको माझ्या घरांनी. महादेव, हे काय होय? तुम्ही सगळं घोंगडं तिच्या अंगावर फेकून राहिले कोण? शांताबाई, सविता जबाबदार आहे सगळ्या गोष्टीले, हिची चुकी आहे सगळी. महादेव, डॉक्टरने तिला सांगितलं होतं बकेटा उचलायचं नाही, तिने काऊन उचललं? शिकली सवरली पोरगी आहे ती, तिने नव्हतं उचलायला पाहिजे ना मग. सविताने सांगितलं का तिले मोठ्या मोठ्या बकेटा उचल म्हणून? एवढा आहे तर मग मेचा डबा आणायला लागत होता श्यामनं त्याच्यासाठी. आता सासूबाई आहे म्हणून, आणि नसली सासू तर कोण करते? सगळा ब्लेम तुम्ही तिच्यावर लावून राहिले. चुकीचं आहे महादेव हे. का रे श्याम, काय म्हणते डॉक्टर? काही नाही शांता मावशी, ऑपरेशन केलं गुड्डीचं.
अजून बेहोश आहे गुड्डी. डॉक्टरांनी सांगितलं 1 तास लागेल म्हणून. बाबा, मी एक गोळ्या आणतो. झाली थंडी आता सगळीची. थंडी व्हायले घे म्हणा आता.
श्याम, थांब, आली मी. थांब श्याम, 2 मिनिटं.
सविता, असं नको करून सविता, तूच मरून जाशील ना तिचा. इथे बस तू, बस बस, इकडे ये. नाही नाही शांता मावशी, मी तर म्हणतो देवाना आताच आताच मला मरण दिलं पाहिजे. आता नाही माझ्यानं सहन होत. नाही नाही.
श्याम, कोण थांबून राहिला रे? आवाज येऊ नाही.
शांता काकू, पाहिलं ना? पाहिले मायाचे गुण पाहिले तुम्ही? तुम्हाला तर तसं माहीतच आहे म्हणा.
श्याम, एवढं रागू नको भरू. तुझी आई पाय कशी करून राहिली, तिची छाती दुखून राहिली. अशा टेन्शन मध्ये अटॅक येऊन मरून जायची होय.
शांता काकू, मला काही करावं लागत नाही आता. आईनं मला एवढा त्रास दिला, काही घेणं देणं नाही मला आईचं.
नाही श्याम, हे तू चुकीचं बोलत आहे.
काकू, पाहिलं ना तुम्ही आता आईमुळे काय झालं म्हणून? मी मया बाळ गमन बसलो काकू. गुड्डीले पूर्ण बेडर सांगत होता डॉक्टरनं. आई बाहेर गेली त्याच्यामुळे गुड्डीनं कामं केले, गुड्डीनं कामं केले म्हणून अशी वेळ आली.
श्याम, एवढं आहे ना, मग गुड्डी समजा लागत होतं आपण कामं नाही करा म्हणून. सासू कुठे जाव, बसल्या जागेवर हुकूम उसावा लागत होता, उपाशी राहावं लागत होतं, मेली नसते ते मेचा डबा बोला लागत होता. काही गरज होती का तिला पाणी भरायची, बकेटा घेऊन जायची? तू सांग श्याम. आज बाळ जन्माला नाही आलं त्याची तुला काळजी पडली, आणि जे आईने तुला जन्म दिला तिला मरू दे म्हणतो तू? शोभते तुला श्याम हे? तुला सांगतो, देवाला जन्म द्यायचा असला ना तो किती खटपटीतून जन्माला येते. आज तू आई पाय, तू त्या आईला मर म्हणतो. तू समज, तू आई जर मेली तर तुमचं कोण पाहिन? त्या बहिणीचं लग्न राहिलं अजून. हा जिता जीव तू मारून राहिला. श्याम, त्या आईने तुला जन्म दिला, तुला असं बोलणं शोभत नाही श्याम.
शांता काकू, तुम्हाला माहिती आहे ना माझी आई कशी आहे तर? तर तुम्ही मला बोलून राहिल्या.
श्याम, मला माहिती आहे तुझी आई कशी आहे, तुझ्या आईची बी चुकी आहे, पण आता जे परिस्थिती गेली ते येऊ शकते का आता? आता याच्यापुढे तू हुशार राह. तिच्या आईच्या घरी पाठवून देतो तिले.
शांता काकू, काही सांगू नका मला तुम्ही आता, काही सांगू नका. जे आहे ते माझ्या आईला सांगा. तुम्ही काकू असं म्हणता, आज माहित नाही तिच्या आईले, गुड्डीच्या आई बाबाले माहिती आहे ना तुम्हाला किती श्रीमंताची पोरगी आहे ते, किती बाहेर ठेवू शकतात ते. घेऊन चालली होती, माझ्या आईने जाऊन दिलं नाही, मी करतो, माझ्या घरी पाहिजे. जाऊन येऊन वापस पाठवलं त्याले, ते घ्यायला आले ते गुड्डीले. सांगा, आज जर तिला असं माहीत झालं काय म्हणतील ते, किती बोलतील मला ते. नाही नाही, मी आता विचार करू शकत नाही शांता काकू. मग आईवर काय करतील ते सांगता नाही येत. शांता काकू, मला काही बोलू नका तुम्ही आता, मी पागल झालो.
गुड्डीचं औषध घेऊन येतो पहिले.
महादेव भाऊ, थांबा थांबा. एका कोण श्याम, तू बी बरोबर आहे, म्हणत नाही मी, पण कसं एका आई खातीर मला तुले बी बोला लागलं, तुले बी डोळे उघडून द्यायला लागले. त्या महादेव भाऊ बाईनं हाकालती तिला तिच्या बापाच्या घरी. सवितीला असंच पाहिजे होतं, अद्दलच नाही घरात तिले. काय करा म्हणतात ना, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, असं आहे ते. आज पाहि ना, आज कोणत्या टोकावर आणून ठेवलं. एकटीच्या पै सत्यानाश केला तिनं लेकराचा, सुनेच्या पोराच्या नजरेतून उतरली, इनीच्या इवायच्या, फक्त स्वभावामुळे.
चला जाऊ बा, येतो मग मी. मनीषा, येऊ मी? मोहन गेला पुढे. मामीजी, राहून जाणं एक दिवस. हा, राहून जाणं एक दिवस. याची माय आहेच मोल करीन स्वयंपाक पाणी करायसाठी. येईन बाई, तुम्ही लवकरच चालले आले? हा आई, तू लवकर चालली दवाखान्यातून? हा संदीप, बरोबर आहे, मी लवकर चालली आली, पण मला ह्या घरचा कुटाणा करावा लागत होता ना, झाड झूड स्वयंपाक पाणी, बेड आथरून ठेवला मनीषासाठी बरोबर. म्हणून मी लवकर आली संदीप. चला मग विनबाई, येतो मी. घ्या मग आता सुनबाईची काळजी. मामीजी, तुम्ही काहीच काळजी करू नका, मी आव ना. हा बापा, माय पोरगा आहे ना आता काळजी घ्यायसाठी, तुम्ही काही काळजी करू नका. आई, तू राहून जा ना एक दिवस आई, उद्या जातो गावाले. हो मामीजी, राहून जा, राहून जा तुम्ही एक दिवस. मनीषाची इच्छा आहे ना, राहून जा तुम्ही एक दिवस. इले भेटतो मी धंद्याला आता, इले राय म्हणा फक्त तो. ओ माय बाई, मी त्या संदीपला सांगतो मी, कर म्हणून स्वयंपाक. नाही मनीषा, जातो ना मी आता, मोहन आला ना. ए, राहते तो एक दिवस, एक दिवस का राहून येत काय? आई बस नाही माझ्याजवळ आहे, मला लय बरं वाटते नाही. मामीजी, मी मोहनला फोन करून त्याला बोलून घेतोय तसा, त्याला म्हणतो रात्रभर राय, नाही तर चाला तेव्हापासून रात्रभर आला नाही आमच्या घरी. अरे बापरे. ठीक आहे जवळ बा, तसं करा मग, म्हणजे मला काळजी नाही राहणार मग. एक दिवस काय दोन दिवस राहता येते. ठीक आहे, ठीक आहे. आई बोल ना, बोल बोल संदीप बोल. आई, माझ्या सासूले माझ्या साळेले आई, आपण मस्त पुरणाच्या पोळ्याचा पाहुणचार करू आई. हम्म? हा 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 संदीप, हा हा, नाही तर काय. पा मामीजी, आईची पण इच्छा आहे, राहून जा मग, मी फोन करतो मोहनले. बाई, तुमचा पोरगा पण लय मोठ्या मनाचा आहे. माया मनीषानं लय नशीब काढलं नवरा चांगला भेटायसाठी. हा बाई, सगळ्या नशिबाच्या गोष्टी आहेत, बरोबर आहे. मनीषा, तू आराम कर आता, इथं बसतो मी तुझ्याजवळ, तुला बरं वाटते ना? कर कर आराम कर. म्हणा कसं लांब होतं तुले पाय तू. बाई, मी ऐकलं होतं तुम्हाला खूप चांगल्या पुरणाच्या पोळ्या येतात म्हणून. हा, मला खूप चांगल्या पुरणाच्या पोळ्या येतात. ऐकलं म्हणजे शांताबाईनं सांगितलं असेल, शांताबाईच्या घरी गेल्या होत्या ना मी.
बरोबर आहे. मग आता तुम्हाला आम्हाला जीवन लागतात पुरणाच्या पोळ्या, आम्हाला खायच्या तुमच्या हातच्या पुरणाच्या पोळ्या. करसान ना सखूबाई? वा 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 वा, त्याच्यात काय गोष्ट आहे, करतो ना मी. माझ्या पोरीचंच घर आहे. हा बाई, माझी आई करते ना, छान पुरणाच्या पोळ्या बनवते. चला ना मग, चला स्वयंपाक खोलीत, आपण मस्त पुरणाच्या पोळ्या बनवू, भाजी बनवू, तुमच्या आवडीचं जे जे आहे ते ते बनवू. चला चला. निशा तू आराम कर. हो हो आई, जा तुम्ही करा स्वयंपाक. सखूबाई पाय म्हणा कसं भीड होतं तुला स्वयंपाक करायला. तू बी म्हणशील चल मी चालली घरी आता. तुला काय वाटलं, तुला आई तर खाऊ घालीन काय मी? खरोखर पण आई पण खुश आहे, संदीप त्याच्यापेक्षा खुश आहे. संदीपची खुशी तर माहून नाही राहिली. एवढे खुशात संदीप, वाटलंही नव्हतं देव मला एवढ्या लवकर खुशी देईन म्हणून. सविता तुला सांगितलं ना तर रडू नको म्हणून. काय करू शेवंता माशी, माझ्या नशिबांनी रडच लिहिलं आहे. शांताबाई काय म्हणते श्याम? शांताबाई
त्या पोराला मला समजावलं सविता, ज्याने त्या गोष्टीने समजावलं, पण त्या पोरगा ऐकण्याच्या परिस्थितीतच नाहीये. सविता त्याचा बी बरोबर आहे, तर चूकच कशी केली सविता? कुठे गेली तू सकाळी? काही गरज आहे का तुला कुठे हिंडायची?
शांताबाई मी शकुनाबाईच्या घरी गेलती. शांताबाई शकुनाबाईच्या घरी नसते गेली, असं घडलं नसतं शांताबाई.
सविता काही गरज आहे का तुले लोकांच्या घरं पुंजायची? हा, स्वतःची सुनीली बेडरेस घरांदी आणि तू गावात हिंडून राहिली. आजी हो ना सोपी नसते सविता, हे लक्षात ठेव तू.
हा शांताबाई समजलं मला. शांताबाई किती समजावतो शांताबाई तुम्हाला, तरी महिलेसमोर तेच परिस्थिती येते शांताबाई.
चुप बस आता, लढून पडून काही नसते होत. तब्येत खराब होईल ते तुला दवाखान्यात जावं लागेल.
शांताबाई तशी मी ऐकत सविता, थांब तू म्हणा. सविता चल तू. रोशनेश बाबा कोण कोण हात धरला, कोण धरला? तू बैठ चल फक्त, सांगतो मी तुले. तू माझ्या घरांदी आता एक मिनिट बी थांबायच्या लायकीची राहिली नाही सविता. तू तू आता त्या बापाच्या घरी चालली जाय. नाही रोशनी बाबा मला जाऊ नका माझ्या बाबाच्या घरी, माझ्या भाऊ मला विचारत नाही रोशनीचे बाबा.
महादेव
शांताबाई तुम्ही बोलू नका आता. शांताबाई शांताबाई.
महादेव महादेव.